नमस्कार, Media Bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी आहे प्रफुल्ल केदारे. उल्हासनगर महानगरपालिकेतील श्रमबळ पुरवठा करणाऱ्या च्या धोरणाबाबत, इथल्या कामगारांबाबत, कंत्राटी कामगारांबाबत त्यांच्या मिनिमम वेजेस ॲक्ट, किमान वेतन कायद्याच्या अंमलबजावणीसाठी कायद्याने वागा लोकचळवळीने गेली वर्षभर आग्रह धरलेला आहे. तरी देखील इथल्या कंत्राटी कामगारांना वेळेत पगार न मिळणं, किमान वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार पगार न मिळणं, इतर त्यांचे भत्ते, या सगळ्या गोष्टींच्या प्रश्नांना घेऊन कायद्याने वागा लोकचळवळीनं आंदोलन उभं केलं होतं. परंतु त्याच आधी प्रशासनानं त्यांना एक सकारात्मक प्रतिसाद देत बैठक घेण्यासाठी आमंत्रित केलं आणि तूर्तास तरी ह्या आंदोलनाचं काय स्टेटस आहे?
अतिरिक्त आयुक्त किशोर गवस यांच्याकडे बैठक झाली आणि वेगवेगळे विभाग प्रमुख जे आहेत त्या बैठकीला होते. खरं म्हणजे गेल्या दोन वर्षामध्ये कायद्याने वागा लोकचळवळीने ज्या पद्धतीने हा प्रश्न हाताळला होता, तर हा प्रश्न खरं म्हणजे बऱ्यापैकी निकालात निघालेला होता. उल्हासनगर महानगरपालिकेचं टेंडर डॉक्युमेंट अपडेट झालेलं होतं, नवीन विशेष भत्ते लागू झालेले होते आणि जो किमान वेतनाप्रमाणे जो पगार मिळाला पाहिजे तो कामगारांना मिळायलासुद्धा लागलेला होता. परंतु गेल्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा कंत्राटदारांमध्ये एक बेशिस्ती आल्याच्या तक्रारी होत्या. पगार दोन दोन तीन तीन महिने रखडवायचे. त्याच्यानंतर वाहन विभागामध्ये नवीन आता आठ हजार सहाशे दहाचा भत्ता सध्या सुरू आहे कामगार आयुक्तांच्या नोटिफिकेशननुसार, पण वाहन विभागामध्ये आजही सात हजार सहाशे सुरू आहे बाबा आदमच्या काळातला. तर असे बरेच सारे विषय होते. वाहन चालकांना अर्धकुशलमधून कुशलमध्ये घ्या ही एक आमची मागणी होती. पाणीपुरवठा विभागातले जे क कामगार आहेत, वॉलमन आणि पंप ऑपरेटर काम करतात, त्यांच्या ओव्हर टाईमचं काय, त्याचा एक आपला मुद्दा होता. फायरमनमध्ये fireman, leading fireman, shift duties अशा खूप सारे मुद्दे होते. दुसरं एक गोष्ट होती की ही महानगरपालिका एक एक वर्षाचं कंत्राट देत असल्यामुळे कंत्राट सुरू होत नाही तोपर्यंत नवीन कंत्राट प्रक्रिया सुरू होते, ते हे वेळेवर करत नाहीत. मग मुदतवाढीचा प्रश्न आला आणि मुदतवाढ आली की त्याची वर्क ऑर्डर वेळेवर न झाल्यामुळे कामगारांना दोन तीन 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 महिने मग ते कंत्राटदार सांगतात की आमच्याकडे वर्क ऑर्डरच नाही आहे. असे खूप सारे एकमेकांमध्ये गुंतागुंतीचे प्रश्न होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा होता की अजित शेख आयुक्तपदी असताना त्यांनी एक चौकशी समिती नेमलेली होती आणि त्या चौकशी समितीने सहा कंत्राटदारांकडून दीड कोटींची वसुली, ही वसुली कसली होती की जे कामगारांना कायद्यानुसार जो पगार जायला पाहिजे होता त्याच्यापेक्षा कमी पैसे दिले होते, तो जो फरक होता हा फक्त सहा कॉन्ट्रॅक्टरकडे एका वर्षाचे दीड कोटी होते. आमची अशी मागणी आहे की ते जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांचा संपूर्ण कंत्राटाचा जो कालावधी आहे ते चार वर्ष असेल, पाच वर्ष असेल, त्या संपूर्ण कालावधीचा जो फरक आहे तो मिळाला पाहिजे, हा आमचा प्राधान्याचा मुद्दा होता. आणि कायद्याने बघा लोकचळवळ ह्याच्यानंतर जो प्रशासनाकडे जो पाठपुरावा करणार आहे तो या थकबाकीसाठी करणार आहे. संपूर्ण थकबाकी सगळ्यांना मिळाली पाहिजे. त्याच्यातून प्रत्येक कामगाराला दोन दोन तीन तीन लाख रुपये जे काही त्यांचे असतील ते मिळतील. आणि आम्ही एक मागणी केलेली आहे की जे कंत्राटदार अशा प्रकारची थकबाकी देणार नाहीत किंवा टाळाटाळ करतील ते ह्याच्या पुढच्या कंत्राटांमध्ये ह्या महानगरपालिकेमध्ये दिसता कामा नयेत. त्यांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे, अपात्र ठरवलं पाहिजे आणि सात तारखेच्या आत सगळ्या कामगारांचे पगार झाले पाहिजेत. सात तारीखच्या नंतर ज्यांचा पगार होईल त्यांना प्रतिदिन प्रति कामगार किमान शंभर रुपये तरी दंड लावला पाहिजे अशी मागणी होती. प्रशासनाने ह्या सगळ्या मागण्या तत्वतः मान्य केलेल्या आहेत. आयुक्तांसमोर आम्ही हे सगळे प्रस्ताव सादर करू व्यवस्थितपणे आणि त्यांच्या आदेशाने या सगळ्या मागण्यांची पूर्तता होईल, अंमलबजावणी होईल.
मग आता सगळ्या विभा विभाग प्रमुखांची बैठक लावली, त्यामध्ये अतिरिक्त आयुक्त देखील होते. नेमका काय प्रतिसाद मिळाला, त्यांनी काय आश्वासन दिले?
नाही, प्रतिसाद हा सकारात्मकच होता. त्यांनी आता विभाग प्रमुखांना तिथल्या तिथे सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. त्या बैठकीचे जे मिनिट्स आहेत ते आपल्याला मिळतील आणि त्याच्यानंतर ते नेमके विभाग प्रमुखांना आदेश काय काढतात आणि ते आदेश किती परिणामकारक आहेत किंवा नाहीत, किंवा प्रशासनाची थकबाकीची रक्कम आणि एकूणच कंत्राटी कामगारांना जो न्याय द्यायचा आहे त्याबाबत प्रशासन किती गंभीर आहे की नाही ते बघून आपण पुढची जी दिशा आहे ती ठरवू. खरं म्हणजे वीस आणि एकवीस असं आपण ठिय्या आंदोलन करणार होतो आणि चोवीसपासून आपण बेमुदत उपोषण करणार होतो. परंतु आयुक्त महोदया नवीन आलेल्या आहेत, त्यांच्याबद्दल असं म्हटलं जातं की त्या शिस्तप्रिय आहेत आणि प्रशासना प्रशासनिक कारभाराबद्दल त्या बऱ्याच चांगल्या कडक शिस्तीच्या आहेत असं म्हटलं जातं. तर त्यांना खरं म्हणजे आजमावायला पाहिजे असं आम्हाला आमच्या मीटिंगमध्ये ठरलं आणि अधिकाऱ्यांनी पण सांगितलं की आयुक्त महोदय सकारात्मक आहेत, कामगारांच्यावरती कुठल्याही प्रकारचं शोषण व्हाय होता कामा नये या भूमिकेचे आहेत. त्यामुळे ते नेमका काय आदेश काढतात आणि त्या आदेश प्रशासनात कसे पाळले जातात याच्यावरती पुढच्या आंदोलनाची दिशा ठरेल.
खरं तर उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये किमान वेतन आयोगाच्या या शिफारसींची अनेकदा बं अंमलबजावणी करण्यासाठी आदेश निघालेत, परिपत्रकं निघालेत. नवीन आयुक्त याबाबत काय धोरण जाहीर करतात, कोणते कठोर पावलं उचलतात हे आपल्याला लवकरच कळेल.